नमस्कार मित्रांनो, आजच्या Marathi क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच Marathi crime story ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. कोणता व्यक्ती कशा पद्धतीने वागेल हे सांगणे कठीण आहे. प्रत्येकाला पैसा महत्त्वाचा वाटतो, त्यामुळे तो कशा मार्गाने कमवता येईल यासाठी प्रत्येक व्यक्ती प्रयत्न करतो. सुख शोधण्याच्या प्रयत्नात आयुष्य निघून जात आहे हे सुद्धा त्याच्या लक्षात येत नाही. अशाच प्रकारच्या एका शिक्षिकेने नागपूर परिसरात धुमाकूळ घातला. पैसा कमवण्यासाठी शिक्षिका या पदावरती ती काम करत होती. मात्र एक वेळ सोशल मीडियाच्या माध्यमातून तिने तिच्या सौंदर्याचा बाजार मांडायला सुरुवात केली. या माध्यमातून आपण पैसा भरपूर कमाई करू शकतो याची तिला खात्री पटली. त्यामुळे तिने पंधरा वर्षापूर्वी शिक्षिकेची नोकरी करत असताना सोशल मीडियाच्या माध्यमातून तरुणांना आपल्या फ्रेंड रिक्वेस्ट पाठवण्यास सुरुवात केली. असे करत असताना तिने आठ जणांसोबत लग्न केले. मात्र त्या तरुणांनी त्यांच्या बाबतीत जे काही घडले त्यामुळे तिच्याबरोबर संपर्क तोडला. मात्र जेव्हा आठ जणांबरोबर लग्न करून सोडले तेव्हा नवव्या नवऱ्याबरोबर जेव्हा ती राहू लागली त्यावेळी मात्र भयंकर प्रकार घडला. चहाच्या हॉटेलमध्ये चहा घेत असताना अशी अद्दल घडली की गेल्या पंधरा वर्षापासून सुरू असलेले कांड पोलिसांनी उघडकीस आणले. देशाची नवी पिढी घडवणारी शिक्षिका नेमके काय करत होती ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. वैष्णवी ही पंधरा वर्षापूर्वी बी एडचे शिक्षण पूर्ण केले आणि नागपूर या ठिकाणी एका शाळेवर नोकरीला लागली. नोकरीला लागल्यानंतर तिचा खर्च भागेल एवढे तिला पेमेंट मिळू लागले. परंतु मोठ्या शहरात राहायचे म्हटल्यावर त्या ठिकाणी असलेली मौजमजा करायला तुम्हाला पैसा लागतो. मग पैसा आणायचा कुठून? जो पैसा मिळतो तो तर घरातील कामाला खर्च होतो. त्यामुळे वैष्णवीने नवीन शक्कल लढवण्यास सुरुवात केली. मोबाईल हातात होता. ज्या पद्धतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून लोक पैसा कमवतात त्या पद्धतीने वैष्णवीला देखील नाद लागला. त्यावेळी तिने फेसबुकच्या माध्यमातून, वेबसाईटच्या माध्यमातून वेगवेगळे उद्योग करण्याचा प्रयत्न केला. फेसबुकच्या माध्यमातून जेव्हा ती एखादी पोस्ट करायची त्यावेळी तिचा चाहता वर्ग तिला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवायचा आणि प्रतिक्रिया देखील व्यक्त करायचे. फेसबुकवर असलेले तिचे फोटो पाहून बोलण्याची इच्छा देखील व्यक्त करायचे. कारण वैष्णवी ही दिसायला खूप सुंदर होती व सुंदर असल्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून तिने मोठ्या प्रमाणात मित्र बनवायला सुरुवात केली होती. याच काळात तिला शादी डॉट कॉम ही वेबसाईट पाहण्यात आली. त्यावेळी त्या वेबसाईटवर तरुण ज्या पद्धतीने पत्नी शोधण्यासाठी प्रयत्न करत होते त्या वेबसाईटवर वैष्णवीने तिचा फोटो अपलोड केला. पहिलीच वेळ असल्यामुळे आपल्याला किती प्रतिसाद मिळतो हे वैष्णवीला पाहायचे होते. त्यानुसार अनेकांनी तिचा फोटो पाहिल्यानंतर संपर्क करायला सुरुवात केली. आता वैष्णवीला तर लग्न करायचे नव्हते, मात्र एखादा खडा टाकून पाहावा अशा पद्धतीने तिने शादी डॉट कॉमवर नोंदणी केली होती. वैष्णवीने घरी आईला याविषयी सांगितले.
त्यानंतर आई देखील लग्न एक दोन दिवसाचा खेळ नसतो, ते आयुष्यभराचे अतूट नाते असते, ज्या पद्धतीने वैष्णवीला आई सांगत होती ते तर वैष्णवीने ऐकून घेतले, मात्र तिच्या डोक्यात वेगळाच प्लॅन सुरू झालेला होता. पहिल्यांदा ज्या तरुणाने संपर्क केला होता त्याच्याशी वैष्णवीने संपर्क केला. दोघांच्या वयाचे अंतर नसले तरी वैष्णवी हिने शिक्षिका असल्याचे सांगितले होते. त्यामुळे सदरील तरुणाने वैष्णवीबरोबर लग्न करण्याचा विचार केला होता. त्यानुसार वैष्णवीची आई, काका, काकू यांना लग्नाची बोलणी करण्यासाठी पाठवले. त्यानुसार लग्नाची तारीख ठरली आणि काही दिवसातच त्या तरुणाबरोबर वैष्णवीचे पहिल्यांदा लग्न पार पडले. लग्न पार पडल्यानंतर शेवटी वैष्णवीच्या मनात जे काही होतं ते तर तिला साध्य करायचे होते. लग्न होऊन काही दिवस झाले. पतीबरोबर वैष्णवीने सुहागरात्र देखील केली आणि आयुष्यातील पहिल्या लग्नाचा अनुभव घेण्यासाठी ती सासरी राहू लागली. लग्न होऊन एक दोन महिन्याचा कालावधी झाल्यानंतर वैष्णवीने तिच्या अंगातील नखरे दाखवायला सुरुवात केली. लग्न होऊन एक महिना झाला तेव्हा वैष्णवी पतीबरोबर झोपण्यास नकार देऊ लागली. नेमकं काय झालं आहे हे त्या तरुणाला कळत नव्हतं. दोन महिन्यांचा कालावधी निघून गेला, मात्र वैष्णवी काही पतीचे ऐकण्याच्या मानसिकतेत नव्हती. त्यामुळे पतीने वैष्णवीच्या घरी सांगितले, परंतु घरच्यांनी सांगितल्यानं ही वैष्णवी काही समजून घेत नव्हती. अखेर वैष्णवीने तिच्या अंगातील शस्त्र बाहेर काढले. तुम्ही सर्व मिळून मला त्रास देतात, माझ्या पतीचे दुसरीकडे प्रेम प्रकरण सुरू आहे हे तुम्ही मला सांगितले नाही, असे आरोप वैष्णवी पतीवर करू लागली. जो काही गोंधळ सुरू होता त्याविषयी पतीला आणि सासरच्या लोकांनाही काही कळेना झाले. तुम्हा सर्वांना जेलमध्ये पाठवते अशा प्रकारची धमकी ती सासरच्या लोकांना देऊ लागली. त्यामुळे सासरच्या लोकांनी तिला माहेरी पाठवून दिले. वैष्णवी माहेरी गेल्यानंतर तेथून पतीला फोन करून त्रास देऊ लागली. तुम्ही मला घरातून बाहेर काढले, मी आता येणार नाही, तुम्ही जर मला पैसे पाठवले नाही तर मी पोलीस ठाण्यात जाऊन तुमच्याविरुद्ध तक्रार दाखल करणार असल्याचे सांगितले. लग्न होऊन दोन महिने झाले होते. ज्या पद्धतीने वैष्णवी वागत होती त्यामुळे पतीने तिला सोडचिठ्ठी देऊन काही लाख रुपये दिले. आता माझ्याकडे येऊ नको असं सांगितलं. वैष्णवीला जे काही करायचं होतं ते तर यशस्वी झालं होतं. असं करून वैष्णवी हिने जवळपास आठ जणांना अशाच प्रकारे सोशल मीडियाच्या माध्यमातून फसवले. प्रत्येक लग्नाच्या वेळी वैष्णवी मी घटस्फोटित आहे, मला एक मुलगा आहे असं म्हणून तरुणांना जाळ्यात ओढायची आणि सुहागरात्र झाली की एक महिन्यात वैष्णवी पतीला धमकी देऊन पैसे उकळण्याचे काम करू लागली. जर पती वैष्णवीला धमक्या देऊ लागला तर काही गुंड देखील वैष्णवीने जवळ केले होते. त्यानंतर वैष्णवीच्या सांगण्यानंतर ते गुंड पतीला मारहाण करायचे. त्यामुळे वैष्णवीचे खरे रूप काय आहे हे पतीला लक्षात यायचे. असा जवळपास आठ जणांविरुद्ध वैष्णवीने कारनामा केला. पंधरा वर्षात तिने आठ जणांकडून आतापर्यंत लाखो रुपये काढले. त्यामुळे आठ जणांनी नागपूरच्या गिट्टीखान पोलीस ठाण्यात वैष्णवी विरुद्ध तक्रार दाखल केली. ज्या पद्धतीने वैष्णवी वागत होती त्यानुसार तिने आठ जणांना फसवून नवा पती शोधला होता.
त्याच्याबरोबर तिने परिचय वाढवून गुपचूप लग्न उरकून घेतले. मात्र पोलिसात तक्रार झाली हे तिला माहिती नव्हती. पोलीस तिचा शोध घेत होते, परंतु ती भेटत नव्हती. अखेर पोलिसांना एका खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की वैष्णवी ही तिच्या नव्या पतीबरोबर फिरत आहे. त्यानुसार पोलिसांनी चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी तिला पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावेळी तिने मी गरोदर असल्याचे सांगितले आणि त्यावेळी अटक टळली आणि त्यानंतर ती फरार झाली. तेव्हापासून पोलीस शोध घेत असताना तिच्या नव्या पतीविषयी माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्याला आतापर्यंत आठ जणांना कशाप्रकारे फसवले हे सांगितले. तेव्हा त्याचे डोळे उघडले आणि एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तो वैष्णवीला घेऊन नागपूर शहरात डॉली की टपरी नावाचे चहाचे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये आले. त्या ठिकाणी आल्यानंतर त्या हॉटेलवर छापा टाकला. त्यावेळी वैष्णवीला त्या ठिकाणाहून ताब्यात घेतले. वैष्णवीला ताब्यात घेतल्यानंतर कळाले की हे सर्व प्रकरण पंधरा वर्षापासून सुरू आहे. प्रत्येक पतीबरोबर सुहागरात्र करायची आणि त्याला ब्लॅकमेल करून त्याच्याकडून पैसे काढायचे. जर दिले नाही तर गुंड पाठवून मारहाण करायची. अशा प्रकारची कबुली वैष्णवीने दिली. यामध्ये वैष्णवी एकटी नव्हती, तर तिची आई, काका, काकू आणि एक धर्मगुरू तिला साथ देत होते. पंधरा वर्षात या टोळीने अनेकांना फसवले, मात्र अखेर ते सर्व पोलिसांसमोर आले. एखादी पटकथा लिहावी अगदी त्याच पद्धतीने वैष्णवी हे सर्व करत होती. मात्र नव्या पतीने तिची डाळ शिजवू दिली नाही. पुढे काही होण्याअगोदरच सर्व प्रकरणाचा भांडाफोड झाला. मित्रांनो, तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून असे भरपूर लोक भेटतात, आमिष दाखवतात, परंतु त्याला बळी पडू नका. एवढंच या प्रकारावरून सांगायचे आहे. तर पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.